एस पी प्रशासन मुर्दाबाद.
होत कशी नाही? शिक्षण विभागाच्या आदेशाची अंमलबजावणी. शिक्षकाचा अपमान करणाऱ्या एस पी प्रशासनाचा.
एस पी प्रशासन माफी मागो. एस पी प्रशासन माफी मागो. शिक्षकांचा अपमान करणारे एस पी प्रशासन मुर्दाबाद.
शिक्षकांची माफी मागितलीच पाहिजे.
मागितलीच पाहिजे, मागितलीच पाहिजे.
शिक्षकांची माफी मागितलीच पाहिजे.
मागितलीच पाहिजे, मागितलीच पाहिजे. एस पी प्रशासन होश में आओ. एस पी प्रशासन होश में आओ. होश में आके काम करो, वरना कुर्सी खाली करो. खाली करो, खाली करो. एस पी प्रशासन होश में आओ. होश में आओ, होश में आओ. शिक्षक लड़ेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, जीतेंगे. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. शिक्षकांची माफी मागितली पाहिजे, मागितली पाहिजे, मागितली पाहिजे. शिक्षकांची माफी मागितली पाहिजे.
एस पी प्रशासन मुर्दाबाद. शिक्षकांचा अपमान करणारी एस पी संस्था मुर्दाबाद.
एस पी व्यवस्थापनाची गुंडगिरी चालणार नाही. एस पी व्यवस्थापनाची गुंडगिरी चालणार नाही. शिक्षण विभागाच्या पत्राची गिरी चालणार नाही. शिक्षकाचा अपमान करणारा एस पी व्यवस्थापन मुर्दाबाद. शिक्षकाचा अपमान करणारा एस पी व्यवस्थापन मुर्दाबाद. मराठवाडा शिक्षक संघ जिंदाबाद. मराठवाडा शिक्षक संघ जिंदाबाद.
इंकलाब, इंकलाब, इंकलाब.
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
शिक्षकाचा अपमान करणारे एस पी प्रशासन माफी मागो.
माफी मागो, माफी मागो.
मराठवाडा शिक्षक संघाचा शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
यानंतर मराठा सर्वांनी सर्व मुद्दे सांगितलेले आहेत की आमच्या आम्हाला विद्यापीठाने डिग्री दिली, आम्हाला शिक्षण मंडळाने आम्हाला मार्क दिले, गुणवत्ता दिली. त्या गुणवत्तेच्या आधाराने आम्ही जिथं कुठं नोकरीला लागलो तिथं आम्ही पाठ घेतला, आम्ही मुलाखत घेतली आणि आलेल्या सर्व उमेदवारामध्ये सर्वात सरस म्हणून आमची त्या शैक्षणिक संस्थेत निवड झाली.
आमची सगळ्यांची शिकवण्याची बावीस बावीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. माझं स्वतःच हे तेविसावं वर्ष आहे. हे जे गुणवत्तेच्या बाता मारतात, गुणवत्तेचा आव आणतात आणि दुसऱ्याला गुणवत्ता शिकवतात. मार्च दोन हजार अठरा मध्ये सरस्वती भुवन माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय गोंदेगाव, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या शाळेमध्ये तत्कालीन शिक्षण अधिकारी बी बी चव्हाण यांनी यांचं अख्खं सेंटर तीनशे वीस लोकांना एम पी तीनशे वीस मुलांना विद्यार्थ्यांना एम पी केस मध्ये पकडलं. तीनशे वीस लोकांना, सॉरी विद्यार्थ्यांना. आणि हे आम्हाला सांगतात गुणवत्तेच्या गप्पा. काय गुणवत्ता आहे तुमच्याकडे? माझं आव्हान आहे एस पी भुवन प्रशासनाला, तुम्हाला लक्षात नसेल कदाचित त्या आमिर खान सारखी तुमची बी मेमरी लॉस होत असेल, आठवण करून देतो. या सभागृहामध्ये सरस्वती भुवन संस्था छत्रपती संभाजीनगर यांच्या सर्व शिक्षकाला या चंद्रकांत चव्हाण प्रशिक्षण दिले. त्याचे आलेले सात हजार तीनशे रुपये सुद्धा आज सुद्धा चेक माझ्याकडे. तुम्ही आम्हाला शिकवता कशासाठी हा अट्टहास? हा अट्टहास फक्त याच्यासाठी आहे की एक यांना याच्यामध्ये भ्रष्टाचार करायचा आहे, यांना यांना यांच्याकडे असणाऱ्या पदाचा लिलाव लावायचा आहे, कोण किती पैसे देतो. आणि दुसरं म्हणजे यांना दाखवून द्यायचं आहे की एस बी सगळ्यापेक्षा वेगळी आहे. काय वेगळी तुमच्याकडे? मी अभ्यासक्रम मंडळाचा सदस्य आहे इंग्रजीचा, मी यांच्या लोकांना ट्रेनिंग दिलं सगळ्यांना, आणि हे आम्हाला शिकवतात. असले धंदे आम्हाला शिकवू नका, आम्ही सगळे शिकवले. आमचं स्पष्ट म्हणणं आहे, तुमची अवकातच नाही आमची इंटरव्ह्यू घ्यायची, तुमची ती क्षमता पण नाही, कारण तुम्ही तसे तेवढे शिकलेले लोक नाही. म्हणून हे जे शासनाच्या नियमाला खेराची टोपली दाखवून तुम्ही हा जो निर्णय घेतलेला आहे आणि शिक्षकाचा तमाम समस्त शिक्षकांचा अपमान केलेला आहे, तुम्ही आजच्या आज माफी मागा. जर तुम्ही माफी मागितली नाही सरस्वती भुवन शिक्षण संस्थेने तर याचे परिणाम वाईट होतील. तुम्ही स्वतःला जर समजत असाल की आम्ही हुकुमशाह आहेत, आमचे बापदादा सरकारमध्ये बसलेले. असं जर तुम्हाला वाटत असेल, लक्षात घ्या, जिनके घर कांच के होते हैं
पत्थर मारा नहीं करते.
वो दूसरे पे पत्थर मारा नहीं करते. तुम्ही आमच्यावर दगड मारलेला आहे, आम्ही तुमच्या घरावर दगडाचा वर्षाव करू. म्हणून माझी आणखीन सुद्धा सरस्वती भुवन प्रशासनाला नम्र विनंती की त्यांनी माफी माग. जर त्यांनी माफी मागितली नाही तर याच्यापेक्षा मोठं जिथं जिथं त्यांच्या संस्थेचे आम्हाला संचालक मंडळ दिसतील, जिथं जिथं त्यांच्या नियामक मंडळाचे सदस्य दिसतील, कारण आम्हाला जाणीव आहे, आम्ही पण कुठल्या तरी शाळेमध्ये शिक्षक आहोत, की त्यांनी शिक्षकांना इथं कशासाठी बोलवलं? प्रशासनाला विचारा, कोणत्या कायद्याच्या आधारे त्यांनी शिक्षकांना इथं बोलवलं? त्यांना आमचं काउंटर आंदोलन करायला लावलं. काही पत्राचा आधार आहे? पत्र देताना सुद्धा यांनी दुजाभाव केला. मला फक्त एकट्याला लेखी पत्र दिलेले की तुम्ही या म्हणून. ज्यांनी त्यांच्या अख्ख्या शाळेतल्या इंग्रजी शिक्षकांना इंग्रजी शिकवली त्याला त्यांनी सांगितलं की तुम्ही इंटरव्ह्यू द्यायला द्या. माझा इंटरव्ह्यू घेणार कोण? त्यांचं म्हणणं मुख्याध्यापक घेतील. या शाळेचे मुख्याध्यापक पाच वेळेस ट्रेनिंग दिली, पाच वेळेस. महाराष्ट्र शासनाचा ऑथराइज्ड मास्टर ट्रेनर आहे. हे काय धंदे काय लावले? हे असले धंदे सोडून द्या. तुम्ही तात्काळ माफी मागा. आम्ही सर्वसामान्य माणसं अगदी उदारमनाची असतात. अरे एवढाले भ्रष्टाचारी सरकारनं माफ केलं, हे तर सरस्वती भुवन आहे, तुम्ही माफी मागा, आम्ही बिनधास्त माफ करू.
या जिल्ह्याचे लढवय्ये झुंजार जिल्हा सचिव भाई चंद्रकांत चव्हाण, सिनेट सदस्य आणि आमचे मार्गदर्शक भाई उमाकांत राठोड, मराठवाडा शिक्षक संघाचे बीड जिल्ह्याचे अध्यक्ष कालिदासजी धपाटे आणि छत्रपती संभाजीनगरमधील बहादर शिक्षक बंधू आणि भगिनींनो, सरस्वती भुवन ही नामांकित संस्था आहे, परंतु सद्यस्थितीतलं असलेलं प्रशासन या नामांकितपणाला किंवा वारसाला गालबोट लावत आहे. शिक्षण विभागानं सरकारच्या धोरणामुळं शिक्षक अतिरिक्त होत आहेत आणि अतिरिक्त शिक्षकाचं समायोजन करत असताना त्या शिक्षकांना रुजू करून घेणं ही गरज आहे, परंतु गुणवत्तेच्या नावाखाली त्यांच्या परीक्षा घेणं, त्यांच्या मुलाखती घेणं, वीस वीस वर्षापासून ते शिक्षक काम करतायत, परंतु शिक्षण सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं, सार्वजनिक शिक्षण व्यवस्थेवर घाला घालण्याच्या चुकीच्या धोरणामुळं सरकारी शाळा, खाजगी अनुदानित शाळा यांची विद्यार्थी संख्या कमी होत आहेत आणि म्हणून वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष सेवा केलेले शिक्षक हे कमी होत आहेत. या शिक्षकांनी डिग्र्या शिक्षक होण्यासाठी आवश्यक असलेली शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता घेतलेली आहे, मुलाखती दिलेल्या आहेत, वीस वर्ष त्यांनी काम केलेलं आहे आणि अशा शिक्षकांना आम्ही तुमच्या मुलाखती घेतोय, तुमचा पाठ तपासतोय असं म्हणणं हा त्या शिक्षकाचा अपमान आहे. आणि म्हणून हा अपमान करणाऱ्या सरस्वती भुवन प्रशासनाचा आम्ही निषेध करतो. शिक्षण विभागाने अतिशय अनुभवी शिक्षक, फक्त तिथं विद्यार्थी संख्या नाही एवढाच मुद्दा आहे, या ठिकाणी पाठवलेत. शिक्षण विभागाच्या आदेशाची अंमलबजावणी शंभर टक्के ते जशीच्या तशी करावी आणि सर्व शिक्षकांना रुजू करून घ्यावं, अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करू असा इशारा मी मराठवाड्यातील शिक्षकांच्या वतीनं देतो.
शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर काही वेगवेगळ्या प्रश्नावर आंदोलन झालं, त्यावेळेला आपल्यापैकी काही जण निश्चितपणे त्या ठिकाणी होते. तेव्हा तिथं बोलत असताना मी असं म्हटल्याचं तुम्हाला स्मरत असेल की संघटनेला तीन पातळ्यावर लढावं लागतं. पहिलं, जे शासन चुकीचे निर्णय घेतं आणि जे प्रशासन त्याची अतिशय तातडीनं अंमलबजावणी करतं चुकीच्या निर्णयाची. आणि तिसरं असतं ज्यांच्या विरोधात आपल्याला लढावं लागतं ते म्हणजे व्यवस्थापन. पंधरा दिवस झाले नाही तोच आपल्या संभाजीनगरवासियांना एका स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ज्या संस्थेची स्थापना झालेली आहे त्या संस्थेच्या वर्तमान व्यवस्थापनाने तुम्हाला इथं येऊन घसे कोरडे करायला भाग पाडलेला आहे. आम्हाला आठवण होते या प्रसंगी भाईंची, भाईंचं भाषण ऐकलं नाही तर त्यांच्या बोटाला धरून आम्ही काम केलेलं आहे. भाईंचं वाचणं, त्यांचं ऐकणं ही आमच्यासाठी उपलब्धी असायची. या सरस्वती भुवनच्या प्रांगणामध्ये आल्यानंतर शिक्षक आमदार म्हणून निवडून गेलेले आपले राजाभाऊ उदगीरकर असतील, पी जी दस्तूरकर असतील, प म पाटील असतील आणि अल्पशा मताने पराभव झालेले आपले मागचे दोन उमेदवार, या प्रत्येकाचा या ठिकाणी या संस्थेने सगळ्या कर्मचाऱ्यांना एकत्रित केल्यानंतर आम्ही दोघं त्या ठिकाणी प्रचाराला आलेलो होतो. म्हणजे एक नाविन्य असं या संस्थेने दाखवून घालून उदाहरण दिलेलं आहे आणि ते नाविन्य आज अतिशय चुकीचा पायंडा पाडण्याची एवढी मोठी संस्था करते. खरं म्हणजे हे आम्हाला अतिशय दुःखद असं, अतिशय वेदनादायी असं हे उदाहरण आहे. शिक्षण
पालन केलं पाहिजे याच्यासाठी आमचं आंदोलन आहे. यावेळेस काही शिक्षक बांधव निदर्शन करत होते आमच्या विरोधामध्ये, त्यावेळेस मला एक शेर आठवला, मंजिलें मिल ही जाएंगी, भटकते ही सही, गुमराह तो वो होते हैं जो कभी घर से निकले ही नहीं. मला असं वाटतं आज, कारण ज्यावेळेस पोट गहाण पडतं त्यावेळेस अक्कल पण गहाण पडत असते माणसाची. आज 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 ज्या पद्धतीनं हे सर्व करण्यात आलेलं आहे ते आज
त्यांचं उद्या त्यांचं उद्या
पत्र शिक्षण विभागाने काढलेलं आहे आणि त्या पत्राची अंमलबजावणी झाली पाहिजे, ही आमची या आंदोलनामधली प्रमुख मागणी आहे. आम्ही पोलिसांची परमिशन घेतलेली आहे, परंतु हे एस बी व्यवस्थापन आम्ही या ठिकाणी पोलीस परमिशन घेऊन आल्याच्या नंतर यांनी बंसर उभे केले, यांनी भाडोत्री बंसर उभे केले, हल्ला करण्याचा प्रयत्न केला, आम्हाला रोखण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारच्या गुंडगिरीचा आम्ही जाहीर निषेध करतो. लोक यांचा इंटरव्ह्यू घेणार आहेत, ते लोक आता ट्रेनरचा इंटरव्ह्यू घेणार. कमाल आहे. आमचं म्हणणं आहे शासनाचा ते त्यांनी या संस्थेचे जे मुख्य मुख्य जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी पेपरमध्ये दिली, आमच्या बॉडीनं असं असं ठरवलं. तुमच्या बॉडीनं जर उद्या ठरवलं येणारा शिक्षकांनी दहा लाख रुपये द्यायचे, हा तुमचा नियम शासनाला मान्य आहे का?